बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. सो पचन संस्थेचा प्रॉपरली तुम्हाला काय करायचं आहे तर अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जो टॉपिक जो आहे रक्ताभिसरण संस्था, यालाच काय म्हटलेलं आहे तर ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीम म्हटलं जातं बघा. ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीम, या ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीमवरती म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे रक्तप्रवाह कशा प्रकारे आहे, त्याचबरोबर रक्तप्रवाह होत असताना जसं हृदयामध्ये जे काय आपण ऑक्सिजनयुक्त रक्त, त्याचबरोबर विना ऑक्सिजनयुक्त रक्त जे असेल ते कशा प्रकारे फ्लो होतं, ऑक्सिजन कसा मिक्स होतं, या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना रक्ताभिसरण संस्थेमध्ये तुम्हाला अभ्यासाला मिळतील. त्याच्यानंतरचा नेक्स्ट जो टॉपिक जो आहे तो श्वसन संस्था. श्वसन संस्थेलाच इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं तर रेस्पिरेटरी सिस्टीम म्हटलं जातं बघा. रेस्पिरेटरी सिस्टीम, रेस्पिरेटरी सिस्टीमचा पण रोल खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्या फुफ्फुसाच्या बाबतीमधील वर्किंग्स असेल, श्वास नलिकेच्या बाबतीमध्ये वर्किंग्स असतील, कशा प्रकारे ते वर्क केलं जातं, ऑक्सिजनयुक्त जे आपण म्हणतो ना ऑक्सिजन आत घेणं, कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडणं असेल, मग 100% कार्बन डायऑक्साईडच बाहेर सोडला जातो का, ओके. तर या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना या अभ्यासाला तुम्हाला श्वसन संस्थेच्या माध्यमातून पाहायला मिळतील बघा. त्याच्यानंतरचा नेक्स्ट जो जीवशास्त्रामधील मुद्दा जो आहे ना कुठला आहे तर उत्सर्जन.